व्हिडिओ झाली.
असू दे, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
भावा रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, राम.
भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन. जगाच्या बाजारी सर्व काही मिळे परी हे दुर्लभ संतजन.
वा वा वा.
पूर्व पुण्य ज्याची असेल पुण्याई तोच मुखी घेई हरीचे नाम. चोखा म्हणे तुम्ही आता तरी जागा, रामकृष्ण हरी म्हणा निरंतर. भाग्यवंता घरी भजन पूजन त्याची वाट पाहे रघुनंदन. बामणे परिवाराच्या वतीनं आज जी सत्यनारायणाची पूजा आहे, गणपती प्रवेश आहे, घरपूजा आहे, ही उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली. संत दर्शन या लाभ पद्मनाभ जोडी आला. हृदयपेटी संपुष्ट ही तोया जीवा पाठवू तुका म्हणे होता तेव्हा तोया भावा सापडला. ही पूर्व पुण्य आहे, आईचे आशीर्वाद, आप-, आमच्या बाबांचे आशीर्वाद, सगळ्या वाडवडिलांची पुण्य आहे म्हणून ह्या सगळ्या किमया गोळी गोष्टी घडतात. आणि आमच्या जयवंत भाऊंचा सुद्धा खूप प्रयत्न आहे, त्याला अशीच भगवंताची कृपा आहो, माऊलीची कृपा राहो. जय जय रामकृष्ण हरी. अशीच मुलं आ-, आमच्या सोनालीताईचं लवकर शुभविवाह मंगल कार्य होईल आणि सगळ्या गोष्टी जुळून येतील. खूप छान आम्ही त्या लग्नाचे लाडूचे वाट बघतोय आणि ते लवकरच दोन हजार तेवीसला आम्हाला मिळतील अशी आमची शंभर टक्के खात्री आहे. जय जय रामकृष्ण हरी.
जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.